मित्रांनो, आज आमच्या MOOK NAYAK INDIA T व्हीच्या स्टुडिओमध्ये भंडारा जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ता, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आहेत साधना बनसोड ह्या आलेले आहेत. त्या संजय गांधी निराधार समितीच्या सदस्य पण आहेत आणि अनुसूचित जाती येण्याशिवाय महासचिवच्या पदावरती त्या आहेत भंडारा जिल्ह्यामध्ये आणि त्या अनेक योजना स्त्रियांसाठी तसेच लोकांसाठी राबवित असतात, त्यांच्यासाठी झटत असता झटत असतात. तर बघूया, यांचा इंटरव्ह्यू आपण घेत आहोत आणि त्या आपल्याबद्दल काय सांगतात, लोकांसाठी कसे कार्य करतात त्याबद्दल त्या माहिती देतील. तर साधनाताई, सांगा तुम्ही की तुम्ही कशा प्रकारे कार्य करता?
जी. अ, मी वीस वर्षाआधी एन एस यू I महासचिव म्हणून भंडारा जिल्ह्याची अनुसूचित जातीमधून मी कार्यरत होते आणि संजय गांधी निराधार समितीवर मेंबर होते. आणि ते निराधार पद घेऊन मी स्वस्त बसलेली नाही, तर मी प्रत्येक गावागावामध्ये त्यांना जाऊन मार्गदर्शन करून, त्यांना सहकार्य करून, त्यांना फॉर्म भरायला लावायची, काही पटवाड्याकडे त्यांना अडचण आली त्यांच्यापर्यंत जायची, काही तहसीलदाराकडे अडचण आली साहेबांकडे जायची आणि त्यांच्या समस्या पूर्ण सोडवून त्यांना त्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचे मी आतापर्यंत कार्य केलेले आहे. संजय गांधी निराधार असेल, त्याच्यामध्ये विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटी, परित्यक्त्या महिला म्हणजे काय हे सुद्धा लोकांना माहिती नाही होतं. बरेच अधिकारी लोक, जसं भंडारा जिल्हा लाखनी तालुका आहे तर तिथे गेलेलो होतो, तर नाही म्हणे घटस्फोटचा पुरावा पाहिजे. मी त्यांना विचारलं की घटस्फोटीचा पुरावा ठीक आहे, कोर्टामधून भेटतो, पण परित्यक्त्या म्हणजे काय? तुम्ही सर्च करा आणि त्याच्यामध्ये परित्यक्त्याला कोणते पुरावे मागतात. त्यांनी साहेबांच्या ते लक्षात आणून दिलं आणि तिथे पण त्या महिलांचे मी कामं करून दिले. आता मी नागपूरला आलेली आहे. नागपूरच्या महिलांची फार समस्या आहे. श्रावणबाळ योजनेमध्ये ज्या महिला आहेत ते आम्ही पटवाडी साहेबांकडे गेलो, ते म्हणतात की नाही, ज्यांना मुलं आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहेच नाही. मग स सरकार तर जी सरकारचा जी आर सगळीकडे सारखाच असतो, मग नागपूर जिल्ह्यामध्येच काही अडचण आहे. तर मी त्यांच्यासाठी पण मी साहेबांना विनंती केलेली आहे की ठीक आहे, जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी तुम त्यांची मुलं आहेत त्यांच्याकडून तुम्ही ॲफिडेविट करून घ्या. या पटवाडी साहेबांना सांगून त्या ऑन the spot जाऊन त्यांचा अहवाल मागवा. आणि हे कामं मी आता नागपूरला सुरू केलेले आहेत. तिथे त्यांनी मला मान्यता दिलेली आहे, ते ॲफिडेविट करून तुम्ही कामं सुरू करता म्हणून.
तर ही श्रावणबाळ योजना काय आहे, कशा प्रकारची आहे?
श्रावणबाळ योजना म्हणजे पासष्टच्या वरील जे महिला आहेत, पुरुष आहेत, त्यांची ती योजना आहे. दीड हजार रुपये महिना मिळतो वयोवृद्ध पेन्शन म्हणून.
केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारतून दोन्ही मिळून त्यांना दीड हजार रुपये महिना मिळतो, त्याला श्रावणबाळ योजना म्हणतात.
आणि संजय गांधी निराधार योजना जी आहे,
संजय सं संजय गांधी निराधारमध्ये विधवा महिला येतात, परित्यक्ता, घटस्फोटित, अत्याचारित, त्याच्यामध्ये अपंग येतात, दुर्धर आजाराने रोग रोगी असतात, ते त्यांच्यासाठी ही योजना आहे. अपंगामध्ये म्हणजे मुके आहे, बहिरे आहे, चाळीस टक्केच्या वर तो अपंग आहे, अशा लोकांसाठी आहे ती.
बरं, लाखांदूर तालुक्यात तुम्ही कार्य केलेलं आहे, तर त्याबद्दल काही सांगू शकता का?
जी.
ला
लाखांदूर तालुक्यामध्ये मी कार्य तर सतत केलेली आहेत. म्हणजे लोकांपर्यंत जसं आता विहिरीची योजना आहे, आधी आता ती योजना बंद झालेली आहे. बैलजोड्यांची योजना बंद झालेली आहे. ते गावागावामध्ये जाऊन मी त्यांना मार्गदर्शन करून गावागावामध्ये त्या बैलजोड्याची पन्नास हजाराची योजना पण ते मिळवून दिलेली आहे. कोणाला मालवाहक रिक्षा मिळवून दिलेली आहे, सायकली मिळवून दिलेली आहे, शिलाई मशीन मिळवून दिलेली आहे. ज्या काही अनुसूचित जाती जमातीच्या ज्या काही योजना आहेत, सगळ्या गावागावामध्ये जाऊन त्यांना सहकार्य करून त्यांना कुठे अडचण आली त्या अधिकाऱ्याकडे जाऊन ते पूर्ण करून त्यांना ते योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे आतापर्यंत. राय विहिरीची योजना आहे ते सगळ्यांकरिताच आहे, तर ते विहिरीच्या पण योजना खूप साऱ्या राबवलेल्या आहेत आणि योजनेचा लाभ दिलेला आहे मी त्या लोकांना.
शेतकऱ्यांना.
जी, शेतकऱ्यांना एक एकरच्या वर ते पाच एकरच्या आतील अल्पभूधारक.
तर ह्या होत्या साधनाताई बनसोड, भंडारा जिल्ह्यातील बेलाटी या गावा गावात राहतात आणि प्रसिद्ध असे सामाजिक कार्यकर्ते आहेत. ज्यांचे ज्यांचे काम आहे त्यांच्याकडे त्या धावून जातात आणि त्यांचे काम करून देत करून देतात चांगल्या प्रकारे. तर धन्यवाद साधनाताई.